जतिन, जो मुझे
आज आपण बनवतोय घरगुती तूप. असं आपण रोज दूध तापवून तापवून थोडी थोडी साय जमा करून घेतलेली आहे. जवळजवळ दहा पंधरा दिवस, किती सात आठ दिवसाचं साई आहे ही.
हां.
आणि थोडंसं नंतर आपण विरजण म्हणून आपण दही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि दही टाकल्यानंतर असं आपलं झालं आहे. आणि एका म पॉटमध्ये घेऊन ते रवीने असं ढवळायचं आहे. आणि मस्त की याच्यात हे काय लोणी लोणी येतं याच्यावरती.
हम्म.
तुम्ही पाहू शकता लोणी कसं आलं बघा.
एक स्लिप तैनात।
हे बघा, हे ते फक्त दहा मिनटं जरी एक आपण मिक्स केलं ना तरी असं आपल्याला लोणी येतं याच्यावरती.
बांग्लादेश जानती है कि एकमात्र
आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं चांगलं घुसळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं ते पाण्यामध्ये मिक्स होता कामा नये, ते खरं लोणी.
पड़ा है ये भी एक तरीका है। ये ये मुकाबला खत्म करके भारत के लिए छक्का लगाया, क्योंकि आने वाले मुकाबलों के लिए वो बहुत जरूरी है।
हे पहा किती छानपैकी एकदम लोणी आलेलं आहे बघा.
ये साथ अगर ये मुकाबला खत्म करती है तो वो आत्मविश्वास बढ़ेगा। ऐसे ऐसे मैचेस होंगे तो यही हो सकता है। वन राउंड के पाले में और पूरी गलती नहीं करी।
हे बघा, हे असं हे पूर्णपणे हे बघा असं वेगळं होतं, पाणी वेगळं होतं आणि लोणी वेगळं होतं.
वन
हे म्हणजे तुमचं प्युअर लोणी तयार झालेलं आहे. आपण हे आपण थोड्या वेळाने काढू शकतो. जवळजवळ तयार झालेलं आहे लोणी.
असं गोळा बनला पाहिजे.
असा गोळा बनला पाहिजे चांगला असा, म्हणजे ते पाण्यात विरघळलं नाही पाहिजे. <clears throat> पाणी सेपरेट म्हणजे ताक सेपरेट आणि लोणी सेपरेट असं व्हायला पाहिजे.
और देखिए सबसे बड़ी बात है कि आज ज्यादातर प्लेयर वो हैं
हम्म.
हम्म हे बघा, हे एकदम प्युअर
जो चौथे गियर में नहीं खेलते, पांचवें गियर में नहीं खेलते। तो संतुलन के लिए दो खिलाड़ी ऐसे हैं लीडर का रोल निभाते हैं और बिल्कुल अडेप्टेबिलिटी के और परिस्थिति के अनुसार अपने आप को ढाल लेते हैं।
प्युअर असं झालेलं आहे एकदम मस्तपैकी.
जैसे पानी आप जिस मर्जी बर्तन में डाल दो उसी आकार का
आता काढून घेऊया आपण.
त्यानंतर आपण हे पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
हो जाता है। एक विराट कोहली और एक ये, और ये बड़ी स्टेबिलिटी है भारतीय टीम में। अगर आप देखें रोहित शर्मा, श्रेयस अय्यर, शुभमन गिल, तो शुभमन गिल के बीच में तो एक
यार, भारी झालं एकदम.
बघा किती किती त्याचं लोणी तयार झालं बघा.
होता है, देखिए कच्चा फल ना बीज देता है ना रस देता है, लेकिन पका हुआ फल बीज भी देता है रस भी देता है। इम्पैक्टफुल खिलाड़ी है और परिस्थिति को समझता है, better than the situation, always adapting.
असं त्याचं पाणी काढून आपल्याला असं भांड्यात ठेवायचं आहे.
ये
धुवून घ्यायचं ते दोन.
छक्का लगाया था ना, जो रन रेट लगभग साढ़े चार के करीब पहुंच गया था, वो तुरंत चार के नीचे आ गया था। सोलह मीटर की हाइट पकड़ी थी इस गेंद ने और चौरासी मीटर लंबा गया था। बाउंड्रीज बड़ी है यार दुबई, यहाँ छक्का मारना है तो आपको सारी चीजें बिल्कुल ठीक करनी पड़ेगी।
और वो छक्के के लिए सब कुछ सही किया था केएल राहुल ने।
एक नंबर लोणी, एक नंबर लोणी झालेलं आहे.
गेंद को पुश किया, एक और सिंगल मिलेगा। इस ओवर की तलाश थी भारत को। बड़ा प्रेशर जो बना था उसको तोड़ा है इस बड़े ओवर ने।
ह्याच्यामध्ये ना ब्रेडला लावायचं, साखर टाकायची आणि खायचं, भारी लागतं.
छियानवे पे चार।
हम्म. बघा किती सारं झालंय ते.
लाइफ में दो तरीके के लोग होते हैं,
आणि हे जे पाणी आहे ते ताक म्हणून आपण पिऊ पण शकतो.
कुछ देर के बाद मैं आपको बोल देता हूँ कि मैं स्नैच करने वाला हूँ।
ये है गेम शो, गेम
हे आठ दिवसाची साई आहे आपली.
हे आठ दिवसाचं एवढं आपल्याला निघालं आहे. जर आपण किती थोडं थोडं आणतो यामध्ये एवढं निघालं.
हां, आठ दिवसाचं ना.
हे पहा, सरळ कर असं
नंतर त्या टोपात घेतल्यावर दाखव.
में फीचर होने के बाद मुन्ना ने डिसाइड किया, पहले मैं खबरें बनाता था, अब मैं खबरें बताऊंगा।
आपल्याला असं सगळं पाय काढून घ्यायचं याच्यातलं. ह्याला असं वॉश करून घ्यायचं चांगलं, म्हणजे जे आंबट पाणी असेल ते सगळं याच्यातलं निघून जायला पाहिजे. एकदम प्युअर लोणी झालं का तुमचं ते विरघळणार नाही, म्हणजे ते असं सेपरेट होत नाही, एकदम प्युअर झालं की नाही.
हम्म.
आता वॉश झालेलं आहे चांगलं. त्याच्यानंतर आपण
दोनदा टाकू.
आता आपल्याला एकदम स्लो गॅसवर याला असं हे करत ठेवायचं, शिजत ठेवायचं आहे आपल्याला,
शिजत नाही.
म्हणजे आपलं उकळत ठेवायचं आहे.
हे त्याचं मेल्ट होणार ते पूर्णपणे.
मेल्ट होऊन परत त्याचं तूप तयार होणार.
त्यामध्ये थोडंसं फ्लेवरसाठी हळदीचं पान टाकलंय.
आता काय होणार आहे, उकळणार, म्हणजे परत दुधाच्या याच्यात स्वरूपात होतं, नंतर मग त्याचं तूप तयार होतं.
बॉईल होतंय, बॉईल होतंय चांगलं, आता उकळतंय. हां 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 हां.
हे बघा तूप तयार झालेलं आहे.
तुमका काय दुसरा सुचत नाही काय?
त्याला आपण मस्त याच्यात काढून घेऊया भांड्यामध्ये.
माका ना आता काम धंद्याचा काहीतरी बघू होया. तू बोलतोय? होय आबा, तुम्ही ना कौल लावा.
छानपैकी वास एकदम येतो, मस्त सुवास.
माका ना आता दुबईत जाऊचा. काम धंद्यावर ना घरच्यांचं आजपर्यंत लय ऐकान घेतलंय, पण ह्याच्या पुढे ना अजिबात
तिकडे बघ.
ओरिजिनल घरगुती तूप.
ऐकान घेऊचंय नाही. आता दुबईत जाऊन नाही अरबपती होऊन इलं तर नावाचं बैल नाही.
बैला तुझ्या वांगडा मी पण येतोय. अरे मी पण लय ऐकलंय गाववाल्यांचा त्या बेकारीवर ना. मग आम्ही पण येतो. आम्ही पण येतो. आमचा पण होऊचा अरबपती. आमचा पण होऊचा अरबपती. अरे पण अरबपती होऊसाठी एखाद्या अरब माणसाची ओळख काढली लागता ना.
हां, जवळजवळ पाव लिटरच्या आसपास निघलेलं आहे तूप. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणूनच तर आबा तुमच्याकडे कौल लाव केला ना.
Thank you.